मस्त झणझणीत असा तरीदार चिकनचा रस्सा बघू शकताय तयार झालेला आहे. एक किलो चिकनचा हा रस्सा बनवलेला आहे. तर भाकरीसोबत चुरून खायला तर एक नंबर असा लागतो हा चिकनचा रस्सा. साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर चिकनच्या रश्श्याची ही रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. तर चिकनचा रस्सा करण्यासाठी इथं मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सगळ्यात पहिला चिकनला हळद आणि मीठ लावून घेऊ. यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालू. आता हळद आणि मीठ चिकनला चांगलं लावून घेऊ. हळद आणि मीठ चिकनला लावून झाल्यानंतर एक दहा मिनिटासाठी हळद मिठामध्ये चिकन मुरत ठेवू. आता आपण चिकनचा सगळ्यात पहिला आळणी रस्सा तयार करणार आहोत. त्यासाठी भांड्यामध्ये थोडं तेल घेऊ. कांदा भाजण्यापुरतं इथं मी थोडं तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा परतून झाल्यानंतर हळद मीठ लावलेलं यामध्ये चिकन घालू आणि हे चिकन मोठा गॅस करून दोन ते तीन मिनिटासाठी तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. कोणतेही मसाले किंवा पाणी न घालता असंच चिकन तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे रस्सा मस्त असा चवीला लागतो. तर साधारण दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि तेलामध्ये चिकन मी चांगलं परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय चिकनला आता थोडं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता गॅस बारीक करून यावरती एक चार ते पाच मिनिटासाठी झाकण ठेवू आणि वाफेवरती चिकन आपण थोडं शिजवून घेऊ. म्हणजे चिकन हळद मिठामध्ये चांगलं मुरलं जातं आणि वाफेवरती थोडं चिकन शिजतं. वाफेवरती चिकन थोडं शिजवून घेतल्यानंतर यामध्ये आता गरम पाणी घालू. जेवढा तुम्हाला आळणी रस्सा हवा आहे तेवढं गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घाला म्हणजे चिकनची चव आहे तशी राहते. उकळी आल्यानंतर यावरती झाकण ठेवू आणि बारीक गॅस करून चिकन चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. पंधरा मिनिटात चिकन मस्त मऊसर असं शिजतं. चिकन शिजतं तोपर्यंत आपण मसाला किंवा वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी पाऊण वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. मुठभर कोथिंबीर, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, खड्या मसाल्यांमध्ये दीड चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरं, छोट्या आकाराची मसाला वेलची किंवा काळी वेलची घेतलेली आहे. त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि दोन ते तीन चक्री फुलाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता कोथिंबीर, आलं लसूण सोडून सर्व मसाला आपण कढईमध्ये चांगला भाजून घेऊ. तर सगळ्यात पहिला खडे मसाले भाजून घेऊ. खडे मसाले जास्त वेळ लागत नाही भाजायला, पटकन भाजले जातात. खडे मसाले भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेऊ. याच कढईमध्ये आता किसलेलं सुकं खोबरं भाजून घेऊ चांगलं सोनेरी रंगावरती.
किसलेलं सुकं खोबरंसुद्धा मी बारीक गॅस करून चांगलं भाजून घेतलेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊ. आता कढईमध्ये कांदा भाजण्यापुरतं थोडं तेल घेऊ. तेल थोडं गरम झाल्यानंतर उभा चिरलेला कांदा घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. जास्त लालसर असा कांदा भाजायचा नाही, थोडा मऊसर होई तोपर्यंत सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा. तर कांदा मी भाजून घेतलेला आहे. गॅस बंद करून हा भाजलेला मसाला थंड करून घेऊ. तर भाजलेलं सुकं खोबरं, कांदा आणि खडे मसाले थंड झालेले आहेत. आता हा भाजलेला मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्याचबरोबर त्याचबरोबर कोथिंबीर आणि आलं लसूणसुद्धा काढून घेऊ. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान बारीक असा मसाला तयार करून घेऊ. तर मसाला बघू शकताय तयार झालेला आहे. त्याचबरोबर चिकनचा आळणी रस्सासुद्धा तयार झालेला आहे. चिकन शिजायला मला पंधरा ते वीस मिनटं लागलेली आहेत. तुम्ही हा आळणी रस्सा लहान मुलांना चिकन सूप म्हणून सुद्धा प्यायला देऊ शकता, मस्त असा लागतो. त्याचबरोबर बघू शकताय मस्त मऊसर असं चिकन शिजलेलं आहे. आता आपण चिकनच्या रश्श्यासाठी मसाला फोडणीला घालू. तर ज्या कढईमध्ये मी मसाला भाजलेला त्याच कढईमध्ये मी मसाला तयार करणार आहे. त्यासाठी दोन छोटी पळी तेल घेतलेला आहे. तेल आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. पाच चमचे मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये दीड चमचा एव्हरेस्टचा चिकन मसाला घालू आणि लाल तिखट तेलामध्ये थोडं परतून घेऊ. असं केल्यामुळं मस्त चिकनच्या रश्श्याला तर्री येते किंवा कट येतो. लाल तिखट थोडं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये आता लगेच तयार केलेलं वाटण किंवा तयार केलेला मसाला घालू आणि हा मसाला तीन ते चार मिनिटासाठी चांगला परतून घेऊ. तर मस्त असा मी मसाला बघू शकताय लाल तिखट घालून परतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतून घेऊ. म्हणजे मसाला आणि लाल तिखट न करपता चांगला भाजला जातो तेल सुटेपर्यंत. जितका आपण मसाला परतून घेऊ तेवढाच रस्सा चवीला मस्त असा होतो. त्यामुळं मसाला चांगला भाजून घ्यायचा. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे कडेनं. अशा पद्धतीने मसाला चांगला भाजून घ्यायचा. तर आता चिकनच्या रश्श्यासाठी मसाला तयार झालेला आहे. आता हा तयार केलेला मसाला आपण चिकनच्या रश्श्यामध्ये घालू. तयार केलेला सर्व मसाला घालून रश्श्यामध्ये मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. रश्श्याला तरी किंवा कट बघू शकता एकदम मस्त असा आलेला आहे. तर मसाला घातल्यानंतर चिकनच्या रश्श्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये थोडं चवीनुसार मीठ मी अजून घातलेलं आहे.
सुरुवातीला चिकनमध्ये मीठ घातलेलं, त्यामुळं इथं थोडंच घातलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवू आणि बारीक गॅस करून सात ते आठ मिनिटासाठी चिकन मसाल्यामध्ये थोडं शिजवून घेऊ, म्हणजे मसाल्यांची चव चिकनच्या रश्श्यामध्ये चांगली उतरते. चिकन सुरुवातीला शिजवून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त झणझणीत असा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. चिकनच्या रश्श्याला कट बघू शकताय मस्त असा आलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि रश्श्यामध्ये मिक्स करून घेऊ. हा गरम गरम चिकनचा रस्सा भाकरी भातासोबत खायला एक नंबर असा लागतो. तर नक्की एकदा करून बघा या पद्धतीने. एक किलो चिकनपासून चिकनचा रस्सा तयार केलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झणझणीत रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.